नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर, जिथे आम्ही तुम्हाला जीवनाशी संबंधित विशेष ज्योतिषीय माहिती, उपाय आणि भावनिक समजुतीसह व्हिडिओ सादर करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो केवळ हृदयाशी संबंधित नाही, तर प्रत्येक कुटुंबाच्या भावना जोडणारा आहे. होय, आपण बोलणार आहोत विवाहयोगांविषयी. आणि खास गोष्ट म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये सहा अशा राशी आहेत ज्यांचे विवाहयोग खूपच प्रबळ आहेत. तुम्ही स्वतः विवाह योग्य वयात असाल किंवा तुमच्या कुटुंबात कोणी विवाहाच्या उंबरठ्यावर असेल, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त आणि संपूर्ण माहितीने भरलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने विवाह योग कसा तयार होतो? सर्वप्रथम समजून घेऊया की एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये विवाह योग कसा तयार होतो. विवाहासाठी प्रमुख ग्रह. एक. बृहस्पती गुरु ग्रह. पुरुषाच्या कुंडलीत स्त्री व विवाहाचा कारक. सप्तम भाव बळकट करतो, त्यामुळे विवाहयोग अधिक प्रभावी होतात. दोन. शुक्र शुक्र ग्रह. स्त्रीच्या कुंडलीत पतीचा सूचक ग्रह. सौंदर्य, आकर्षण आणि नात्यांचे प्रतिनिधित्व करतो. तीन. शनी शनी ग्रह. शुभ दृष्टीत असेल तर स्थिर आणि प्रगल्भ जीवनसाथी प्रदान करतो, पण जर नीच स्थानात असेल तर विवाहात विलंब निर्माण होऊ शकतो. चार. राहू केतू. भ्रम, मोह किंवा आंतरजातीय विवाहाचे संकेत देऊ शकतात, पण चांगल्या स्थितीत असल्यास विवाहात चमत्कारिक घटना घडू शकतात. कुंडलीतील सप्तम भावाचे महत्त्व. सप्तम भाव थेट विवाहाशी संबंधित असतो. जर येथे शुभ ग्रह असतील आणि बृहस्पती किंवा शुक्राची दृष्टी असेल तर विवाह लवकर व शुभ फलदायी होतो. दोन हजार पंचवीस मधील ग्रहस्थिती एक मोठा बदल. आता बोलूया दोन हजार पंचवीस मधील प्रमुख ग्रहस्थितीविषयी, ज्यामुळे सहा राशींना विवाहाच्या दृष्टीने विशेष लाभ मिळणार आहे. बृहस्पती गोचर एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मेष राशीत राहील, नंतर वृषभमध्ये प्रवेश करेल. ज्या राशींच्या पंचम आणि सप्तम भावांवर याचा प्रभाव असेल त्यांच्यासाठी विवाहाच्या प्रबळ शक्यता निर्माण होतील. शुक्राचे गोचर एप्रिल, ऑगस्ट आणि डिसेंबर या महिन्यांत शुक्र उच्च स्थितीत राहील. प्रेम, आकर्षण आणि नात्यांमध्ये वेग येईल. शनीची दृष्टी. अनेक राशींच्या विवाह स्थानावर शनीची सकारात्मक दृष्टी राहील, ज्यामुळे नातं स्थिर आणि विश्वासार्ह बनू शकते. राहू केतू परिवर्तन. त्यांचा गोचर विशेषतः लव्ह मॅरेज किंवा उशिरा होणाऱ्या विवाहाचे संकेत देतो. त्या सहा राशी ज्या दोन हजार पंचवीस मध्ये विवाहासाठी अत्यंत शुभ आहेत. एक. मेष राशी एरीज, मार्च एकवीस एप्रिल एकोणीस. ग्रहांची कृपा. बृहस्पती तुमच्या राशीत राहणार आहे, त्यामुळे जीवनसाथी मिळण्याची तीव्र शक्यता आहे. विवाह योग. जर तुमच्या विवाहात काही सामाजिक, कौटुंबिक किंवा मानसिक अडथळे असतील तर त्या आता दूर होतील.
शादी कधी? जून, ऑगस्ट आणि नोव्हेंबर हे विवाहासाठी अत्यंत उत्तम महिने. विशेष, कुटुंबाच्या संमतीने नातं निश्चित होईल. ज्या व्यक्तींचे प्रेमसंबंध आहेत त्यांचं नातं विवाहापर्यंत पोहोचू शकतं. दोन. कर्क राशी कॅन्सर, जून एकवीस जुलै बावीस. शुभ गोचर, पंचम आणि सप्तम भावावर शुभ ग्रहांची स्थिती, ज्यामुळे वैवाहिक जीवनात नवी ऊर्जा येईल. प्रेम विवाह योग, ज्या लोकांचे रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी विवाहाचा योग सर्वाधिक आहे. शादी कधी? मे ते सप्टेंबर विवाहासाठी अत्यंत अनुकूल कालावधी. विशेष, बऱ्याच दिवसांपासून अडकलेले नातेसंबंध आता गती पकडतील. परदेशातूनही प्रस्ताव येऊ शकतात. तीन. सिंह राशी लिओ, जुलै तेवीस ऑगस्ट बावीस. ग्रहस्थिती, सप्तम भावात शनीची स्थिर दृष्टी. स्थायित्व, विवाह स्थिर असेल, पार्टनर समजूतदार आणि सहकार्य करणारा मिळेल. शादी कधी? ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर सर्वात शुभ महिने. विशेष, ऑफिस किंवा सोशल नेटवर्कमधून विवाह प्रस्ताव येऊ शकतो. चार. तुला राशी लिब्रा, सप्टेंबर तेवीस ऑक्टोबर बावीस. विवाह भावावर ग्रहांचा योग, शुक्र आणि बृहस्पतीचा समन्वय तुला राशीसाठी अत्यंत लाभदायक ठरेल. शादी कधी? मार्च ते ऑगस्ट तुमच्यासाठी उत्तम काळ ठरेल. विशेष, भाग्याशी जोडलेलं नातं ठरू शकतं. जीवनसाथी तुमच्या करिअरमध्येही सहाय्यक ठरेल. पाच. धनु राशी सॅजिटेरियस, नोव्हेंबर बावीस डिसेंबर एकवीस. लांब वेळची अडथळे आता जाऊन तुटतील. प्रभाव, बृहस्पती तुमच्या राशीच्या लाभ भावावर दृष्टी टाकत आहे, त्यामुळे शुभ बातम्या मिळतील. शादी कधी? जून, सप्टेंबर, नोव्हेंबर. विशेष, एखाद्या जुन्या ओळखीतील व्यक्तीशी नातं निश्चित होऊ शकतं. सहा. मीन राशी पायसीज, फेब्रुवारी एकोणीस मार्च वीस. ग्रहस्थिती, भाग्य आणि विवाह या दोन्ही भावांवर शुभ ग्रहांचा प्रभाव. विवाह योग, नवा आरंभ होण्याचे संकेत, जुने संबंध सोडून नवीन नातं तयार होईल. शादी कधी? एप्रिल ते जुलै आणि पुन्हा डिसेंबर विशेष विवाह योग. विशेष, तुमच्यासाठी आदर्श जीवनसाथी मिळण्याची शक्यता फारच जास्त आहे. कोणाला थोडा संयम ठेवायला हवा? वृषभ, मिथुन, वृश्चिक, मकर, कुंभ राशींच्या जातकांनी अजून थोडा संयम बाळगायला हवा. काही राशींसाठी बृहस्पतीची स्थिती सध्या कमकुवत आहे, त्यामुळे विवाहात अडथळे येऊ शकतात. ज्यांच्या कुंडलीत आहे मंगळ दोष, सप्तम भावात राहू किंवा शनी, विवाह भावात नीच ग्रह, त्यांना विशेष पूजा आणि उपाय करणे आवश्यक आहे. विवाह योग बळकट करण्याचे उपाय. एक. प्रत्येक गुरुवारी केळ्याच्या झाडाखाली मोहरीचा दिवा लावा. दोन. शुक्रवारी पांढऱ्या कपड्यांमध्ये माता लक्ष्मीची पूजा करा. तीन. प्रत्येक सोमवारी शिवलिंगावर जल अर्पण करा. चार. शिव पार्वतीची जोडी मंदिरात स्थापित करा आणि रुद्राष्टकचे पठण करा. पाच. सप्तम भाव बळकट करण्यासाठी चंद्र आणि शुक्राच्या मंत्रांचा जप करा.
विवाहाशी संबंधित मानसिकता कशी असावी? विवाह केवळ ग्रहांची गणित नाही, ती मानसिक आणि भावनिक समतोलाची गोष्ट आहे. विवाह करण्यापूर्वी स्वतःला तीन प्रश्न नक्की विचारा. एक. मी मानसिकदृष्ट्या तयार आहे का? दोन. मी माझ्या जोडीदाराची जबाबदारी घेऊ शकतो शकते का? तीन. मी समजुतीसाठी आणि सहकार्यासाठी तयार आहे का? तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस काही खास राशींसाठी वैवाहिक दृष्टीने अत्यंत शुभ ठरणार आहे. तुमची राशीही या यादीत आहे का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर नाही तरी चिंता करू नका, ग्रह सतत बदलत राहतात आणि प्रयत्न कधीच व्यर्थ जात नाहीत. सांगितलेले उपाय अवलंबा आणि योग्य वेळेची वाट पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यातील प्रत्येक महत्त्वाची ज्योतिषीय माहिती सर्वप्रथम तुम्हाला मिळेल. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही धार्मिक ग्रंथ, ज्योतिषशास्त्र व तज्ज्ञांच्या अनुभवावर आधारित आहे. याचा उद्देश कोणत्याही अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे नाही. कृपया विवेकबुद्धीने आणि मार्गदर्शनानुसार निर्णय घ्यावा.